Amravati जिल्ह्यातील बडनेरा येथे लग्न समारंभात घुसून नवरदेवावर झालेल्या जीवघेण्या हल्ल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणात महत्त्वाचे अपडेट समोर आले असून डीजेचे पैसे थकवल्याने आरोपी राजू बक्षीने नवरदेव सुजल राम समुद्रेवर चाकूने हल्ला केल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली. तर झालं असं की सुजल राम समुद्रे यांचा 9 नोव्हेंबरला अंजनगाव सुर्जी येथे विवाह सोहळा आयोजित करण्यात आला होता. बडनेरा येथील साहिल लॉनवर लग्न चालू असताना राजू बक्षी आणि त्याचा अल्पवयीन मित्र या दोघांनी सुजल रामवर धारदार चाकूने हल्ला केला. हा प्रसंग होत असताना सगळेच घाबरले होते, पण कॅमेरामॅन नाही घाबरला. त्याने हा थरारक प्रसंग लग्नासाठी चालू असलेल्या ड्रोन शूटमध्ये कैद केला आणि एवढंच नाही तर हल्ल्यानंतर आरोपी घटनास्थळावरून पळाले तेव्हा त्याने हल्लेखोरांचा पाठलाग 2 किलोमीटरपर्यंत ड्रोनने केला. आरोपी राजू बक्षी आणि नवरदेव सुजल राम हे मित्र असल्याची माहिती समोर आली असून हल्ल्यानंतर संतापलेल्या समुद्रे कुटुंबियांनी राजूची गाडी आणि घराची जाळपोळ केली. या प्रकरणी पोलिसांनी परस्परांविरुद्ध गुन्हे दाखल केले. आरोपी बक्षी आणि त्याचा साथीदार फरार असून त्यांचा शोध घेण्यासाठी 4 पथके रवाना झाली आहेत. मात्र या घटनेमुळे लग्न सोहळ्यावर सावलीच पडली.